पूजा खेडकरांचं प्रकरण राज्यात चर्चेत आल्यानंतर माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी एक उतारा ट्विट केला होता आणि खेडकर कुटुंबाचं कनेक्शन बारामती तालुक्यातल्या वागळवाडीशी असल्याचा आरोप केला होता. ही विजय कुंभारांची माहिती होती. यामध्ये विजय कुंभारांचं म्हणणं असं होतं की दिलीप खेडकर यांची या ठिकाणी जमीन आहे, खेडकर कुटुंबाची जमीन आहे असं त्यांनी सांगितलं होतं. गट क्रमांक 8 मध्ये ही जमीन असल्याचं सांगितलं होतं आणि या जमिनीच्या संदर्भातील माहिती देखील विजय कुंभार यांनी दिली होती. परंतु आता या घटनेमध्ये थोडासा ट्विस्ट आलेला आहे. 27 जुलै रोजी खातं क्रमांक 646 मध्ये दिलीप धोंडीबा खेडकर या नावाच्या ऐवजी स्पेलिंग दुरुस्ती करण्यात आली आहे. दिलीप कोंडीबा खेडकर, दिलीप धोंडीबा खेडकर हे नाव बदलून आता ते त्या ठिकाणी दिलीप कोंडीबा खेडकर हे नाव करण्यात आलेलं आहे. ही जी जागा होती ती एका बड्या राजकीय पदाधिकाऱ्याची जागा होती आणि ती खेडकरांना विकण्यात आली होती. आता हे खेडकर नक्की कोण, जे चर्चेत आहेत ते दिलीप खेडकर की दुसरेच दिलीप कोंडीबा खेडकर, असा ट्विस्ट या निमित्ताने निर्माण झालेला आहे. काही जरी असलं तरी ही जमीन पूजा खेडकरांची नाही, ही जमीन पूजा खेडकरांच्या नावावर नाही असा सवाल दिलीप खेडकरांनी केला होता. या विषयावरती आता दिलीप खेडकरांनी जी दुरुस्ती केलेली नावामध्ये ती दिलीप धोंडीबा खेडकर याच्याऐवजी दिलीप कोंडीबा खेडकर अशी झालेली आहे. ही दुरुस्ती कोणत्या आधारे केली गेली हा प्रश्न वादात सापडू शकतो, याची सुद्धा चर्चा होऊ शकते, याची सुद्धा चौकशी होऊ शकते. एकंदरीत खेडकर कुटुंबाची संपत्तीची चौकशी सुरू झाल्यानंतरच हा बदल काच करण्यात आला, कारण 2014ची खरेदी झाल्यानंतर तब्बल 10 वर्षानंतर नावामध्ये दुरुस्ती करण्याचा प्रश्न का निर्माण झाला अशी देखील चर्चा आता या निमित्तानं सुरू झालेली आहे. प्रश्न सुरू झाला होता विजय कुंभार जे माहिती अधिकार कार्यकर्ते आहेत त्यांच्या चौकशीवरून, त्यांच्या ट्विटवरून, आणि त्यांनी आरोप केला होता की ही जमीन दिलीप धोंडीबा खेडकर म्हणजेच ज्या पूजा खेडकरांचं प्रकरण सुरू आहे त्याच खेडकरांची असल्याचा त्यांनी आरोप केला होता. आता नक्की ही जमीन कोणाची हा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे.